नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारात अनेक प्रकारचे आंबे आपल्याला उपलब्ध आहेत. तर त्यापासूनच मी आज रेसिपी करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे mango curry. आता ही mango curry कशी करायची आहे, त्याला काय काय लागणार आहे ते आपण प्रथम बघूया. इथे मी 2 आंबे घेतले, मी हापूसचे घेतले, पण तुम्ही कुठलेही आंबे घेऊ शकता. इथे अर्धा बाऊल दही घेतले, गोड दही पाहिजे. नारळ घेतला आहे अर्धा बाऊल, खवून घेतला आहे, जिरं घातलं आहे त्याच्यात. नारळ आणि जिरं हे दोन्ही थोडंसं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लागणार आहे मेथीदाणा फोडणीसाठी, थोडीशी साखर लागणार आहे, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर लागणार आहे, लाल मिरच्या आणि हिरवी मिरची. आणि ह्या जे ते मँगो आहेत, 2 आंबे जे आहेत त्याच्यापैकी एक आंबा मी सोलून घेणार आहे आणि तो अख्खा टाकणार आहे आणि एक आंब्याचा रस काढून घेणार आहे. तो हा रस काढलेला आंबा आणि अख्खा सोललेला आंबा आपण त्याच्यामध्ये वापरायचा. आता कसं करायचं आहे, काय करायचं आहे हे आपण नंतर बघूया. हे बघा, एका आंब्याचा रस काढला आहे, एक आंबा सोलून घेतला आहे, हे नारळ आणि जिरं वाटून घेतलं आहे. आता आपण करी करायला सुरुवात करूया. हे बघा, आंब्याचा रस आधी टाकायचा आहे, त्याच्यामध्ये अख्खा आंबा टाकायचा. मग त्याच्यामध्ये चवीला साखर, म्हणजे आपण गोड पदार्थात गोड व्हायला असं नाही, आंबट गोड करी आहे ही, त्यामुळे चव बदलावी म्हणून एक 1.5 चमचा साखर, चीर दिलेली आहे मिरचीला ती एक हिरवी मिरची, एक लाल मिरची, थोडासा कढीपत्ता 2-4 पानं आणि एक ग्लासभर आणि नारळाचं पण टाकून घेऊया आपण. नारळाचं वाटण आहे ना, ते टाकून घेऊया. आणि एक ग्लासभर पाणी टाकून आपण ते शिजू देऊया, चांगलं झाकण घालून ठेवूया. हे वाटलं तर अजून पाणी टाकता येईल, पण हा आंबा चांगला मऊ शिजला पाहिजे म्हणून आता ह्याला मी झाकण घालते. हे बघा, हे उकळलं आहे आणि हा जो मी आंबा अख्खा सोलून टाकला आहे ना, तो तुम्ही चिरूनही टाकू शकता, पण हा शिजल्यावरती या करीमध्ये असं चमच्याने तुम्ही तुकडे करून त्या करीबरोबर वेगळी टेस्ट यावी आणि चावून खाता यावं म्हणून मी हा अख्खा ठेवला आहे. तुम्ही चिरून तुकडे करूनही टाकू शकता. आता ही उकळली आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं आहे, ते मीठ टाकून घेते. कमी टाकायचं जरा मीठ, कारण तसं गोडसर चव त्याला येणारच आहे, पण आंबट गोड तिखट असं होणार आहे. आता हा चांगलं उकळलं गेलं आहे, पाणी टाकलं आहे. आता मी बंद करते आणि हे दही आहे ते दही चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्याच्यात लम्स नाही राहायला पाहिजेत, म्हणजे ते फाटणार नाही. आता दही टाकून गॅस बंद करून हे मिक्स करून घेणार. आणि आता मुख्य म्हणजे आता ह्याच्यावरती तडका येणार आहे. तर तडक्यासाठी मी पॅन तयार करते. गॅस बंद केला. आता मी फोडणी करते. मोहरी तडतडली आहे. आता ह्याच्यात हिंग टाकायचं आहे थोडा, मेथीदाणा, 2 मिरच्या. आता गॅस बंद करते. थोडासा कढीपत्ता, गरमच आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून याच्यावरती टाकून देऊया. गरम आहे ना. हे बघा करी झाली तयार आहे. बघा कोथिंबीर घातली मी, तडका घातला आहे, त्यामुळे आता छान झाली आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते ते. हे बघा आपली mango curry छान आहे, तयार झाली आहे. बघा कसं कलरफुल दिसतंय ना. आपण मँगोपासून नेहमी गोडच पदार्थ जास्त केले जातात. एक तो आमरस करतो, आईस्क्रीम्स करतो, नंतर मँगो शेक करतो, इतरही करतो, मँगोच्या वड्या करतो किंवा मग तिखट पदार्थ, स्पायसी पदार्थ असा फार कमी केला जातो. म्हणून मी आज वेगळा पदार्थ म्हणून mango curry केली आहे. आंबट गोड आणि चविष्ट अशी ही करी आहे. बघा कसं दिसतंय ते, आवडतंय का? माझी mango curry recipe तयार आहे. बघितलीच असेल तुम्ही, तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.